pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरात दुकानफोडी, सीसीटीव्हीचे DVR व LED टीव्हीची चोरी, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. चोरलेल्या साहित्यासह काही तासातच आरोपीस अटक. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील आठवडा बाजार येथील कोकाटे यांच्या किराणा दुकानाचा पत्रा उचकटून अज्ञात चोरानं दुकानातील CCTV कॅमेऱ्याचा DVR व LCD टीव्हीची रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी रात्री चोरी केली. दुकानदार शंकर कोकाटे यांच्या फिर्यादीवरून सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक इज्ज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Firoz Shaikh, police constable Gundale व होमगार्ड जाकीर शेख यांच्या पथकाला चोर परंडा शहरातील असावा असा अंदाज आल्याने तपास करून काही तासातच आरोपी कृष्णा मच्छिंद्र घुले याला ताब्यात घेतलं व आरोपी घुले याच्याकडून चोरलेले LCD TV व DVR जप्त करण्यात आले आहे. कृष्णा घुले यांच्यावर यापूर्वी देखील परंडा पोलिसात चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता: सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.